वादग्रस्त IAS अधिकारी पूजा खेडकर यांच्या पालकांचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. पुणे ग्रामीण पोलीस मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांच्या शोधात आहेत. पुणे ग्रामीण पोलिसांचं पथक हे मुंबई, पाथर्डी, नगर या भागामध्ये रवाना झालंय. शेतकऱ्यांवर पिस्तूल रोखल्याच्या व्हिडिओ प्रकरणामध्ये चौकशी केली जाणार आहे. तर पूजा खेडकर प्रकरणामध्ये पुणे पोलीस राज्य सरकारला अहवाल सादर करणार आहे. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडून अपडेट्स घेऊया. बालाजी, कशा पद्धतीची ही शोध मोहीम सध्या सुरू आहे आणि याबाबतचे काय अधिकृत माहिती सध्या समोर येते का?
पूजा खेडकरचे जे आईवडील आहेत मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांच्यासाठी कालच पुणे ग्रामीण पोलिसांनी ही पथकं रवाना केलेली होती. पुणे ग्रामीण पोलिसांचे जे कर्मचारी आहेत ते त्यांच्या घरी 2 वेळेस गेले होते, त्यांचा शोध घेतला होता, मात्र ते सापडल्यानंतर फरार घोषित करण्यात आलेलं होतं. आणि मनोरमा खेडकर आणि दिलीप खेडकर यांचं जे मूळ गाव आहे भालेगाव या ठिकाणी सुद्धा शोध मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. नगर, पाथर्डी आणि मुंबई या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी शोध आहे ती या तिन्ही पथकाकडून सुरू आहे. आणि पुणे ग्रामीण पोलिसांनी माहिती दिली आहे की त्यांचा शोध लागल्यानंतर आम्ही पुढील चौकशी करत आहे आणि तसा प्रकारचा शोध आता सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी बालाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.